खंडेरायांची सोन्याची जेजुरी. जेजुरी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक शहर आहे. येथे खंडोबाचे मंदिर प्रसिद्ध आहे. मराठीमध्ये खंडोबाचा जेजुरी गड किंवा खंडोबाची जेजुरी म्हणून ओळखली जाते. खंडोबाचे मंदिर एका लहान टेकडीवर वसलेले आहे, जिथे पोहोचण्यासाठी 200 पायऱ्या चढायला लागतात. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी गडावर वाहनाने जाण्यासाठी रस्ता तयार केला आहे. डोंगरावरून संपूर्ण जेजुरीचा एक सुंदर देखावा दिसतो. गड चढताना व मंदिराच्या अंगणात अनेक दीपमाळा आहेत. जेजुरी हे प्राचीन काळापासून या दीपमाळांसाठी प्रसिद्ध आहेत. खंडोबांच्या मणी आणि मल्ल या राक्षसांवरील विजय साजरा करण्यासाठी प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात 6 दिवसांचे खंडोबाचे नवरात्र साजरे केले जाते. शेवटच्या दिवसाला चंपाषष्ठी म्हणतात आणि या दिवशी अनेक गावातून मानाच्या काठ्या जेजुरीस देवभेटीसाठी येतात. या दिवशी खंडोबास भाकरी, वांग्याचे भरीत, कांद्याची पात व मिरचीचा खरडा असा नैवेद्य दाखवला जातो. जेजुरीचा इतिहास. मल्हारी महात्म्य आणि खंडोबा यांचा उल्लेख महाराष्ट्र व कर्नाटकाच्या लोकसाहित्यिक येतो. पुराणामध्ये नमूद केलेले आहे की भगवान ब्रह्मदेवाकडून एक वरदान घेऊन दोन राक्षस आणि मणी आणि मल्ल अत्यंत उन्मत्त झाले होते. या वरदानामुळे त्यांनी स्वतःला अजिंक्य मानू लागले आणि पृथ्वीवरील संतांना व जनतेला त्रास देण्यास सुरुवात केली. नंतर भगवान शंकराने त्यांचा वध करण्यासाठी खंडोबाचा अवतार घेतला. या अवतारात त्याचे वाहन घोडा आहे. हातात त्रिशूळाच्या जागी तलवार आहे, जिला खंडा असे संबोधले जाते. त्यांनी मणी व मल्लाचा वध केला. मृत्यू पावण्याच्या आधी मल्लासूर देवास शरण आला व त्याने देवास वरदान मागितले. त्यानुसार गडावर तटाच्या बाहेर मल्लासुरास देवाने जागा दिली. मल्लासुराचा वध केल्याने खंडोबांचे दुसरे नाव मल्हारी पडले. तसेच देवाचे एक नाव मार्तंड भैरवही आहे. खंडोबा मंदिर वास्तुरचना. मंदिर प्रामुख्याने दोन भागात विभागले आहे. पहिला भाग सभामंडप आहे व त्याच्या पुढे दुसऱ्या भागात पवित्र द्विलिंग स्वरूपात खंडोबा विराजमान आहेत. हेमोंडीच्या शैलीमध्ये बांधलेले मंदिर असून मंदिरापुढे 10 बाय 12 फूट पितळी कासव आहे. मंदिरात अनेक ऐतिहासिक शस्त्रे आहेत. यात देवाचा खंडा पण आहे. दसऱ्याच्या दिवशी खंडा उचलण्याची स्पर्धा खूप लोकप्रिय आहे. मंदिराच्या बाजूला अनेक देवळे आहेत. यात प्रामुख्याने तुळजाभवानी मंदिर व धृतमारीचे मंदिर आहे. मंदिराच्या उजव्या बाजूस साक्षी विनायकाचे छोटे मंदिर आहे.
मंदिराच्या परिसराभोवती भक्कम तटबंदी आहे. मंदिरात जाण्यास पूर्वी 9 लाख पायऱ्या होत्या असा एक उल्लेख पुराणात येतो. गडाच्या मध्यावर खंडोबा देवांची द्वितीय पत्नी बाणाईचे मंदिर आहे. बाणाई ही धनगर समाजातील असल्याने या मंदिराभोवती अनेक छोट्या छोट्या मेंढरांच्या मूर्ती आहेत. जेजुरी गावात अनेक मंदिरे असून येथील ग्रामदेवी ही जाणूबाई आहे. तिचे मंदिर गडाला जाण्याच्या वाटेवर उजवीकडे चिंचेच्या बागेच्या कडे आहे. चिंचेच्या बागेत तीन तीन चतुर्थांश प्राचीन समाध्या आहेत. कडेपठार. जेजुरी गडाच्या मागे उंच डोंगरावर वसलेलं कडेपठार हे खंडोबाचं मूळ स्थान आहे. याची माहिती फारशी नसते. खंडोबा प्रथम येथे अवतीर्ण झाले. हे स्थान जयाद्री पर्वत अथवा जुनागड म्हणून पण ओळखले जाते. जेजुरी गावाच्या नैऋत्य दिशेस साधारण 3.5 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. जाण्यास पायऱ्यांची व्यवस्था आहे. जाताना वाटेत हेगडी प्रधान भगवानगिरी मठ, गणेश मंदिर व राम मंदिर लागते. मंदिरास पूर्वी तटबंदी होती. जेजुरी गडावरून मागील बाजूने एक वाट कडेपठाराला जाते. उत्सव व पूजाविधी. जेजुरी येथील मुख्य उत्सव हा चंपाषष्ठी असून हा 6 दिवस चालतो. दसरा व वर्षातून साधारणतः 2 वेळा येणाऱ्या सोमवती अमावस्येला जेजुरी यात्रेचे महत्त्व आहे. तसेच दर रविवारी व पौर्णिमेस पण येथे दर्शन घेण्याची प्रथा आहे. खंडोबा हे महाराष्ट्र व कर्नाटक भागातील अनेकांचे कुलदैवत आहे. लग्नानंतर नवदाम्पत्याला जेजुरीस खंडोबाच्या दर्शनास आणले जाते. खंडोबाच्या पूजेत 1.25 पावशेर 1.25 किलो असे 1.25च्या पटीनं भंडारा म्हणजेच हळद व खोबरे वापरले जाते. भंडारा खोबरे एकत्रित उधळण्याची प्रथा आहे. प्रचंड प्रमाणात भंडारा उधळला जात असल्यामुळे संपूर्ण गड पिवळ्या जर्द रंगाने न्हावून निघतो. त्यामुळे गड सोन्याचा असल्याचा भास होतो. गडावर तळी भरण्याचा विधी अवश्य केला जातो. महाराष्ट्रात लग्नानंतर जागरण गोंधळ घालण्याची प्रथा आहे. अनेक जण जेजुरी येथेच जागरण गोंधळ हा विधी करतात. गोंधळात मुरळीचा नाच हा कुळपरंपरेनुसार केला जातो. काही लोकांच्यात मुरळी नाचविली जात नाही. जागरण गोंधळ करण्यापूर्वी आपल्या घरातील जाणकार व्यक्तीबरोबर सल्लामसलत करा. जेजुरी येथे त्यासाठी चोख व्यवस्था येथील स्थानिक मानकरी दरेकर, गोसावी व इतर कुटुंबांकडे होते. गोंधळाचा नैवेद्य शाकाहारी व मांसाहारी असा दोन्ही प्रकारे यजमानाच्या कुळपरंपरेनुसार केला जातो. जेजुरीच्या जवळच अष्टविनायकांपैकी प्रथम मान असलेल्या मोरगावचा गणपती आहे. तसेच शंकराचे दुसरे रूप म्हस्कोबाचे स्थान येथून थोड्याच अंतरावर वीर येथे आहे. संतश्रेष्ठ सोपानदेव यांची समाधी पुणे जेजुरी मार्गावरील सासवड येथे आहे व येथूनच जवळ प्रसिद्ध दत्तक्षेत्र नारायणपूर आहे.